तर हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. सर्वांना जय महाराष्ट्र. कसे आहात? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. तर आपलं चालू आहे बघा ऊसाची चाळणी बांधणी. तर ऊसाला खत टाकलोय थोडासा आणि ऊसाला चाळणी बांधणी करायची आहे. वरी ट्रॅक्टर आहे तो का दिसतो का तुम्हाला ट्रॅक्टरवरती? दिसतो का? वरचं झाले, चाळणी बांधणी करायला सुरुवात केली. तर काय झालं माहिती आहे का, एकच खत काय जास्त टाकलं नाही आम्ही, कारण काय ठिबक असल्यामुळं काय होते, ठिबकवाटे आम्ही खत सोडतो ना, त्यामुळं जास्त असं बांधते वेळेस आम्ही खत जास्त टाकलेच नाही यावेळेस. आणि प्रत्येक आपण महिन्यातनं 2 वेळा तरी ठिबकवाटे खत सोडतो आपण, त्यामुळं म्हणलं जास्त आता खतं बांधणीला टाकायचं नाही. त्यामुळं आम्ही काय केलं, कमी टाकले एकदम, टाकलं आहे खतं उगं एकरी 2 बॅग टाकले त्या. कसं आलं मित्रांनो, ही आपली लागण आहे आणि ही खोडवा आहे. खोडवा बघा, ही लागण, ही खोडवा. खोडवा असला भारी आलाय ना. हे काय झालं, लय गेलेला होता खोडवा आपला. खोडवा गेला म्हणजे लागण होती तर लागण खराब झाली, फुटवा नव्हता काय नाही. ही लागण आहे आपली ही पण. त्याच्यामध्ये बी हे एक शेवट झाला म्हणून तोडून देऊन टाकला गुराळाला, तोडला. त्याच्यानंतर मग राखला खोडवा. आता असला भारी आलाय ना, बघू शकता तुम्ही कसलं भारी आलाय. लागणीसारखा दिसतोय का नाही? लागणीसारखा समाधानकारक आहे, लागणीसारखा दिसतो, लागणीसारखा, बरोबर का नाही? तर ही सर्व जी तुम्हाला सांगतो मी, एवढं भारी ऊस येण्याचं कारण जे आहे ना, तर ठिबक. खरंच मित्रांनो, ठिबक एवढं शेतीला भारी, जर शेती करायची असली ना तर ठिबकची करायची, एक नंबर शेती. आणि उत्पन्न पण छान होतं आणि पाण्याची बचत एवढी होती, पाणी बचत आणि खत नियोजन, खताची बचत लय भारी होती. खताची बचत पण सांगू शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण आता पहिला आम्हाला अनुभव आहे, तर पहिले कसं होतं, आमच्याकडे ठिबक नव्हतं, तर त्यावेळेस आम्ही रानामध्ये पसरून टाकायचं. आणि आता आपल्याकडे ठिबक आहे. तर तुम्हाला सांगतो मी, पहिले 4 एकरी एकरी एक एक बॅग जायची, तर आता 2 बॅगेमध्ये 4 एकर रान होते, 2च बॅगेत ठिबकवाटी म्हणल्यावर एवढा म्हणजे निम्म्याला निम्मं खत वाचते आपलं. डायरेक्ट बोडाला जाऊन पडते ना, रिक्वेस्टमध्ये लगेच लागू. त्यामुळं ठिबक हा एक नंबर पर्याय बरं का, लय भारी लय भारी. म्हणून आपण ठिबक केले. पहिला वर्ष ठिबकचा आपला, पर ठिबकनं खरंच खूप छान. चला तर मग बाय बाय, टेक केअर, शुभरात्री, भेटूया.